अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, इधर से सुदामा गरीब आ गया है। सुनते ही दौड़े चले आए मोहन, सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले
आडवं नको करू, आडवाने फक्त आडवान.
लगाया गले
बंद कर, बंद कर.
लगाया गले से सुदामा को मोहन, हो सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को। सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन,
लगाया गले से सुदामा को मोहन.
हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, ये मेहमान कैसा अजीब आ गया है, इधर पे सुदामा गरीब आ गया है. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, इधर पे सुदामा गरीब आ गया है, इधर पे सुदामा गरीब आ गया है, इधर पे सुदामा गरीब आ गया है.
अरे द्वारपालो कन्हैया से कहे दो कि दर पे सुदामा गरीब आ गया है. द्वारपालांना विनंती करतायत स्वतः सुदामजी. आणि विनंती करत असताना एक द्वारपाल गेला भगवान परमात्म्याकडे सांगण्याकरता. आणि सांगण्याकरता आल्यानंतर स्वतः भगवान श्रीकृष्णाला सांगायला लागला. पहिल्यांदा सांगत असताना स्वतः सुदाम देवाचं नाव नाही सांगितलं, तर पहिल्यांदा वेश सांगितला.
आणि वेश सांगत असताना सुदामजीचं वर्णन तो करायला लागला. फाटलेलं धोतर आहे, फाटलेलं उपरणं आहे, शरीर कृश झालेलं आहे. ते संपूर्ण वर्णन सांगितलं आणि वर्णन सांगत असताना शेवटी नाव सांगितलं सुदामा. जसं भगवान परमात्म्याने ऐकलं आणि ऐकल्यानंतर स्वतः भगवान परमात्मा सुदामजींना भेटण्याकरता जात आहे. आणि भेटण्याकरता गेल्यानंतर सुदाम देवाला आपल्या महालामध्ये आणतायत. महालामध्ये आणल्यानंतर स्वतःच्या राजसिंहासनावर स्वतः भगवान श्रीकृष्णाने सुदाम देवाला बसवले. आणि स्वतः सुदाम देवाला बसवल्यानंतर या जगाचा मालक स्वतः भगवान श्रीकृष्ण स्वतःच्या हाताने सुदाम देवाचे चरणकमल धुतोय. पायामध्ये काटे मोडलेले आहेत, ते काटे काढायला लागले. काटे काढत असताना सुदाम देवाचं पूजन करत आहेत स्वतः भगवान श्रीकृष्ण. आणि भगवान श्रीकृष्ण करत असताना भगवान श्रीकृष्णाच्या समवेत रुक्मिणी माता आहे, कालिंदी आहे, मित्रविंद आहे, नाग्नजिती आहे, लक्षणा आहे. त्या सुदामदेवाचं पूजन केलं आणि सुदामदेवाचं पूजन केल्यानंतर त्या सुदामदेवाच्या समवेत अर्थात सुदामदेवाच्या बाजूला स्वतः भगवान श्रीकृष्ण बसलेत. आणि बसल्यानंतर दोन मित्रांची चर्चा आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणायला लागले सुदामदेवाला, काय म्हटले सुदामा, एवढ्या लांबून तू आलास? म्हटले होरे देवा, तुझ्या भेटी करता यावं लागलं. काय म्हटलं, लग्न वगैरे झालं का नाही तुझं? दोन मित्रांची चर्चा आहे आणि दोन मित्रांची चर्चा काय असेल? सुदामजी बोलतात भगवान श्रीकृष्णासोबत आणि भगवान श्रीकृष्ण बोलतात सुदामदेवासोबत. म्हटले सुदामा, एवढ्या लांबून तू आला रे, म्हटले माझ्या भेटी करता, म्हटले माझ्याकरता काही आणलं का नाही? सुदामजी विचार करायला लागला, म्हटले हा द्वारकेचा राजा आहे. म्हटले मी सुदाम नगरीमधला एक ब्राह्मण आहे. म्हटले याच्याकरता जी भेट वस्तू मी आणली. सुदामदेवाला लाज वाटायला लागली, कशी द्यावी? स्वतः भगवान श्रीकृष्ण म्हणायला लागले, म्हटले त्या उपरण्यामध्ये बांधलेलं काय आहे, पाहू दे. म्हटले पाहू दे. सुदामजी लपवायला लागले आणि भगवान श्रीकृष्णाने जबरदस्तीने ते हिसकावून घेतले. आणि हिसकावून घेतल्यानंतर त्या उपरण्याची गाठ सोडली आणि गाठ सोडल्यानंतर पाहतात पोहे, सुदाम देवाच्या घरचे पोहे आहेत. भगवान परमात्म्याने एक मूठ घेतली आणि एक मूठ घेतल्यानंतर खाल्ली हो.
आणि खाल्ली, खाल्ल्यानंतर दुसरी मूठ घेतली आणि दुसरी मूठ घ्यायला गेले, घ्यायला गेल्यानंतर स्वतः रुक्मिणी मातेने हात धरला. म्हटले देवा संताचा प्रसाद आहे, आम्हाला पण थोडा द्या. कारण रुक्मिणी मातेला चांगलं माहिती होतं की पहिली मूठ खाल्ली तर गाव सोनियाचा दिला गा, दुसरी मूठ खाल्ली असती तर द्वारिका नगरी दिली असती, आणि तिसरी मूठ खाल्ली असती तर म्हणले 16,108 पत्न्यांना सेवा करण्याकरता जावं लागलं असतं. कोणाची? सुदाम देवाची. हे चांगलं माहिती होतं रुक्मिणी मातेला आणि म्हणूनच स्वतः रुक्मिणी मातेने त्या भगवान परमात्म्याचा हात धरला हो. स्वतः सुदामजी अनेक दिवस राहिलेत आणि अनेक दिवस राहत असताना मनामध्ये अपेक्षा आहे, म्हटले हा भगवान परमात्मा काहीतरी देईल. आणि अनेक दिवस राहत असताना स्वतः सुदामजी म्हणाले असताना आशीर्वाद दिला की सौभाग्यवती भव. दुसरी आली कालिंदी, तिला आशीर्वाद दिला सौभाग्यवती भव. म्हटले देवा दोन दोन, अरे म्हणले हे तर सुरुवात आहे. म्हणले एक काम कर रे, आशीर्वाद देता देता म्हणले माझ्या तोंडाला फेस येऊन जाईल, सर्वांना बोलव म्हणले. 16,108 पत्न्यांना बोलवलं आणि 16,108 पत्न्यांना बोलवल्यानंतर स्वतः सुदामजी आशीर्वाद देत आहेत की हा घे माझा आशीर्वाद नांद आमुच्या भाग्याने, अर्थात महात्म्यांच्या भाग्याने, संतांच्या भाग्याने स्वतः भगवान परमात्मा या भूमीवर नांदतो आहे. कृष्ण कन्हैया लाल की जय. जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे. सुदामजी आपल्या नगरीमध्ये परत आले. परत आल्यानंतर जी नगरी सोडून गेले होते ना स्वतः सुदामजी, ती नगरी राहिलेली नव्हती.
ए मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे जिंदगी।
बनके हमदर्द मेरा साया, तू मेरे जिंदगी में आया था. बनके हमदर्द मेरा साया, तू मेरे जिंदगी में आया था. बनके हमदर्द मेरा साया, तू मेरे जिंदगी में आया था. प्यार पड़ोसी जान लिया मुझे तूने, लोग कहते हैं तू है पराया था. लोग कहते हैं तू पराया था. आके तो देख मेरी हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है.